हॅलो नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज माहेरचा डे 2 आणि आता सकाळी सगळं रुटीन वगैरे आवरून परत एकदा चाललोय मामांच्या तळावरती. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला तिथं प्रसाद असतो. एकदम छान सोय केली आणि माहोल तर अप्रतिम असतो. तुम्ही काल तर बघितलंच, तर आज पण आपण जायचं आहे. आणि आज सकाळी कसं जास्त गर्दी नसते, छान दर्शन निवांत होईल. तर तुम्हाला पण दाखवते. So stay connected. You चला जायचं मामांच्या तळावर. काय घेतलंयस तू हे?
मामाच्या वाली.
मामाच्या वाढदिवसाचं घेतलंय. तर आता आई बाबा वगैरे गेले शेतात लावून करण्यासाठी, त्यामुळे मग श्रद्धा, मी आणि आजूबाजूची वगैरे सगळीजण मिळून चाललोय. आणि खूप भारी असते तिकडे आणि यावंच वाटत नाही. रियांश तर एकदम तिथंच बकऱ्यातनी वगैरे छोटे छोटे मेंढ्या आहेत ना, तर त्यांच्यातच बसलेला असते. आता चाललोय परत एकदा,
चाललोय आता आणि मग बघूयात फिरणार आहे आम्ही. मी तुम्हाला
तुम्हाला पण दाखवतो. So stay connected.
असतं.
आता वेळ आहे दुपारची, त्याच्यामुळे मग गर्दी इकडे अजिबातच नाही. आणि जर सकाळी किंवा संध्याकाळी आपण आलो तर भरपूर गर्दी असते, खूप लाईन लागलेली असते दर्शनासाठी. म्हणून मग दुपारच्या वेळी आलो, कारण की निवांत असं दर्शन होते. आणि हा सगळा बाळूमामांचा तळ, भरपूर जास्त कष्ट, भरपूर मेहनत ह्या सगळ्यासाठी लागते. आणि मुलं अक्षरशः गेले 15 दिवस ह्या सगळ्यांसाठी आमच्या गावातील मुलं राबतायत. आणि बाळूमामांच्या चरणी केलेली सेवा कुठंच वाया जात नाही म्हणा. मी गेले 8 दिवस आली आहे, पण माझे भाऊ मला फक्त आंघोळीपुरते घरात दिसत आहेत. आणि फक्त ही कंडिशन आमच्याच घरातली नाही तर प्रत्येक घरातली आहे. एवढं मुलं सगळी मनापासून करतायत. तर प्रसाद वगैरे घेतला, प्रसाद तसं झालेलाच होता, आम्ही 2-4 जण राहिलेलो तेवढ्यांनीच आम्ही घेतला. आणि मग परत घरी गेलो आणि दुपारच्या वेळी इकडं भाजी वगैरे नीट करण्यासाठी आलोय.
काय ग? थांबा मी जातो.
त्या अगोदर
वेलची कुठं पोरगा आहे काय की बाई, आणि पोटानं ते घालायचं ते कुठं याय नाही.
बाई कालच्यान फिरायला बायका.
ठेवून दे काय हो, येत येत
ते पैसे द्यायसाठी लाडवाला लाडू करायसाठी.
उद्या उद्या उघडं ठेवा, उघडं ठेवा, उघडं ठेवा.
आता अलका सगळ्यांच्या दारात जाऊन आली.
बाई या बघा कसाले.
सोनाची मम्मी
आमच्या गल्लीतल्या सगळ्यांनी मिळून लाडवाचा प्रसाद केलेला होता आज आणि त्याचीच तयारी चाललेली होती. तर लाडू बांधण्यासाठी आम्ही आलोय आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. दररोज सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण इकडं बनलं जाते. खूप सुंदर जेवण करतात ही सगळी मंडळी मिळून इकडं. काय भाताच आहे काय?
भात करायचा आहे.
जरा पण साखर नाही, वेलची लावायला. वेलची ला.
मी 7 करतो बरं ना? हो.
आणि देणगी देणाऱ्यांचं तर काय प्रमाण नसते, भरपूर सगळी लोकं गावातले आपल्या आपल्या परीनं आपल्याला जितकं जमेल तितकं, काही जण गूळ, गहू, तांदूळ, काय आपल्याला जे जमेल ते आपल्या आपल्या परीनं देण्याचा प्रयत्न करतात.
येते येते. वारं सुटले आता.
ते तुला दिसणार नाही, मला दिसते.
तर लाडू बनवण्यासाठी जमलोय आणि थोडा वेळ गार करत ठेवलं हे लाडवाचं मिश्रण आणि त्याच्यानंतर मग असं मस्तपैकी लाडू वळायला यायला लागले. आणि बाळूमामांच्या कळपातली ही मेंढरं आणि त्यांना पण इतकी शिस्त आहे की बघा आता ह्यांना थांबवले तर कशी थांबल्यात आणि आता लगेच चला म्हणल्यावर कशी जातात बघा, आणि व्यवस्थित एकदम. तर खरोखर ह्या गोष्टी बघून कधी कधी नवलच वाटते. आता दुपारी घरी जाऊन परत आणि संध्याकाळी आरतीसाठी यायचं होतं.
मामांच्या आरतीची तयारी चालू आहे आता. इथं आरती होणार आहे, त्यासाठी सगळीजण जमलेत. सांग बल, सांग बल, सांग बल.
दर्शनासाठी फक्त पहिल्यांदा मेंढक्यांची लाईन चालणार आहे, त्याच्यात कुणी शिरायचं नाही आधीमध्ये. मेंढक्यांचं दर्शन झाल्यानंतर महिलांची लाईन दर्शनासाठी चालू करणार आहे.
खजनीचा व्हिडिओ घेतो, खजनीच रुसतील. जमलं का नाही? कितवी कितवं बुक माझी कर की.
लावून द्या, प्रसाद घेणाऱ्या माणसाला पुढे लावून द्या, जागा भरपूर आहे अजून, अजून जागा भरपूर आहे. लाईन शिस्तात यायचा, प्रसाद घेणाऱ्या मंडळींनी शिस्तात यायचा, जागा भरपूर आहे. संयोजक जसं सांगतील तसंच लाईन बसा, आधीमध्ये अजिबात घुसायचं नाही कुणी.
जेवणासाठीच्या पंक्ती बसलेल्या आहेत, अजून पण तितकीच येत आहेत लाईनीतून.
हे प्रसादाचं ताट आहे. हळूहळू ह्याच्यात भरपूर गोष्टी ऍड होतात आणि ह्याच्यानंतर धनगरी ओव्यांचा कार्यक्रम चालू झाला. ओके, चला तर मग आता या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट पण करा बाळूमामाच्या नावाने चांग भलं. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा.